दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दक्ष न्यूजमध्ये आपण पाहू शकतो Nashik ची विसर्जन मिरवणूक चालू झालेली आहे. जोरदार असा जल्लोष आपल्याला पाहतोय. ढोल ताशांच्या गजरात ही मिरवणूक सुरू झालेली आहे. दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो का मिरवणूक सुरू झालेली आहे.
विघ्नहर्ता गणरायाला नाशिककरांचा ढोल ताशांच्या गजरात निरोप. Nashik शहरात गणेश विसर्जन मिरवणुकीचा भव्य सोहळा ढोल, ताशे, लेझिम, ध्वज व पारंपरिक नृत्यांच्या तालावर मोठ्या जल्लोषात पार पडला. पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते 12:30च्या सुमारास विधिवत पूजा व आरती करून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. पहिल्या मानाचा Nashik चा महानगरपालिकेच्या गणपतीचे रात्री 10 वाजता विसर्जन झाले. तब्बल 12 तास विसर्जन मिरवणूक सुरू होती. या प्रसंगी आमदार देवयानी फरांदे, माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, Nashik महानगरपालिका आयुक्त अशोक करंजकर, police आयुक्त संदीप कर्णिक, गणेशोत्सव महामंडळाचे अध्यक्ष समीर शेटे, हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी तसेच इतर मान्यवर आणि सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. विशेषतः पालकमंत्री दादा भुसे यांनी स्वतः ढोल वाजवत गणेश भक्तांचा आनंद साजरा केला.
आपण बघितलं असेल, गेल्या 10 दिवसापूर्वी गणपती बाप्पाचं आगमन या भूतलावर अतिशय उत्स्फूर्तपणे सर्वांनी स्वागत केलेलं. गेली 10 दिवस संपूर्ण महाराष्ट्र, देशात, जगाच्या पाठीवर हा गणेशोत्सव अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपन्न झाला आणि आज गणेश विसर्जनाचा दिवस त्या ठिकाणी येऊन ठेपला. मला वाटतं की एकीकडे आनंद होत असताना गणपती बाप्पा विसर्जनाला जातात, ही पण एक रुखरुख प्रत्येकाच्या मनामध्ये असते. दर सालाबादाप्रमाणे आपल्या Nashik च्या मानाचा गणपती आणि मग इथून गणपती मंडळाच्या विसर्जनाची सुरुवात त्या ठिकाणी होत असते. त्याचा शुभारंभ आज सर्व लोकप्रतिनिधी, सर्व अधिकारी, सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आता संपन्न झालेला आहे. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपूर्ण Nashik जिल्ह्यात हा गणेशोत्सव संपन्न झाला आणि विसर्जनाची तयारी आता सुरू झालेली आहे. लहान मोठे हजाराच्या संख्येमध्ये गणेशोत्सव मंडळांनी सहभाग त्या ठिकाणी नोंदवलेला आहे आणि अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हे विसर्जन आज संपन्न होईल. गणपती बाप्पा हे आराध्य दैवत आहे. आपण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात त्या ठिकाणी गणपती बाप्पाचं पूजन करत असतो. या महाराष्ट्राची प्रगती होऊ दे, कष्टकऱ्याला न्याय मिळू दे, शेतकरी बांधवांची प्रगती होऊ दे, गोरगरिबांचं कल्याण होऊ दे, अशी प्रार्थना आपण नेहमीच गणपती बाप्पाला करतो. त्या पद्धतीची प्रार्थना आज पण आम्ही सर्वांनी केलेली आहे.
या मिरवणुकीत Nashik महानगरपालिकेसह विविध गणेश मंडळांनी सहभाग घेतला, ज्यात रविवार कारंजा मित्रमंडळ, चांदीचा गणपती, साक्षी गणेश मंडळ, नाशिकचा राजा, शिवसेना युवक मित्रमंडळ, बुरडगल्ली लोकप्रिय मित्रमंडळ आणि इतर नामांकित मंडळांचा समावेश होता.
बाप्पा मोरया.
मिरवणुकीत विविध पारंपरिक कला प्रकारांचे प्रदर्शन झाले. त्यात अघोरी पथक आणि कथक सादर करणाऱ्या कलाकारांचा विशेष समावेश होता. या मिरवणुकीचे प्रक्षेपण दक्ष न्यूजने आपल्या यूट्यूब व फेसबुक अकाउंटवर थेट प्रसारित केले आहे. रात्री 12 वाजेपर्यंत सुरू असलेल्या या मिरवणुकीत गणेश भक्तांचा उत्साह उंचावलेला होता. धनंजय खांबेकर, दक्ष न्यूज, Nashik.